राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कळंबोली शहर मंडल अध्यक्ष, माजी स्थायी समिती सभापती, माजी नगरसेवक अमर पाटील यांच्या पुढाकाराने व शिवशंभो सामाजिक विकास मंडळ व पनवेल तालुका महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी व शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे दाखले वाटप शिबिराचे आयोजन महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी ज्ञानमंदिर शाळा सेक्टर चौदा कळंबोली येथे रविवार दिनांक आठ जून रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी दाखले वाटप शिबिराला भेट देत पाहणी केली. दरवर्षी भाजप कार्यकर्ते दाखले शिबिराचे आयोजन करून जनतेला दाखल्यांची उपलब्धता करून देत असतात, असे मत व्यक्त करत जनतेला तहसील कार्यालयात जाण्याची गरज भासत नाही. शासकीय कर्मचाऱ्यांनीही रविवारच्या दिवशी जनतेच्या सेवेसाठी वेळ दिल्याचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी मत व्यक्त केले. सदर दाखले वाटप प्रसंगी भाजपचे अनेक कार्यकर्त्यांनी जनतेच्या सेवेसाठी आपला वेळ दिला.
कळंबोलीवासियांसाठी आमचे कळंबोलीचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमर पाटील यांच्या पुढाकारानं आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सहकारी, कार्यकर्ते सहकारी यांच्या आयोजनातून आज विविध दाखले वाटपाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अमर पाटील यांची शिवशंभो ट्रस्ट याच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात आलं, पण भाजपचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते हे आज त्या ठिकाणी तो पक्षाचा कार्यक्रम आहे की नाही याचा विचार न करता त्या कार्यक्रमामध्ये राबतायत आणि कळंबोलीवासियांना वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी आज ते काम करतायत. एकंदरीतरित्या रविवारच्या दिवशी भाजपचा कार्यकर्ता घरात न बसता समाजाला सुविधा देण्यासाठी धावतोय, हे भाजपच्या आम्हा सर्व सहकाऱ्यांच्यासाठी एक आनंदाची अशी बाब आहे आणि याबद्दल मी आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
सर,
साहेब, कार्यक्षम आमदार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आपण या ठिकाणी उभा आहे रोडपालीमध्ये. नागरिकांची मागणी की स्वतंत्र मैदान या ठिकाणी साहेब नाही, त्यासाठी काय प्रयत्न आपल्याकडनं असणार आहे?
महापालिकेच्या माध्यमातून सिडको जी या जागेची मालक असू शकते त्यांच्याकडे मागणी करण्यात आली. मैदानं वेगवेगळ्या पद्धतीची आहेत, पण एक मोठ्या स्वरूपाचं मैदान या परिसरात असावं याच्यासाठीची मागणी हे अमर पाटील हे सातत्यानं सिडकोच्याकडे करतायत. लवकरात लवकर सिडकोच्याकडून या संदर्भातला हा भूखंड पदरात मिळावा यासाठीचा आमचा पाठपुरावा सुरू आहे.
शैक्षणिक क्षेत्र असेल, शासकीय विविध योजना योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर दाखले हे खूप महत्त्वाचे असतात आणि तेच काम आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेलं आहे. वर्ष अ, शैक्षणिक आलं की विद्यार्थ्यांना खूप अडचणी येतात आणि दरवर्षी ह्या उपक्रम राबवण्यासाठी अ, भारतीय जनता पार्टीचा कसा प्रकारचा पुढाकार राहील?
भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते समाजामध्ये वावरणारे आहेत, त्यामुळे समाजामध्ये वावरणारे आमचे कार्यकर्ते समाजाची गरज ओळखून विविध कार्यक्रमांचं आयोजन करत राहतात. विद्यार्थ्यांना या शैक्षणिक वर्ष नवीन सुरू होताना त्यांची आवश्यकता लक्षात घेऊन पनवेलला जाणं येणं, तिथं अधिकारी उपस्थित आहेत नाही आहेत, अशा अडचणीतून या सर्वसामान्य तरुणांना, युवकांना, विद्यार्थ्यांना जावं लागतं. या अडचणीचा सामना त्यांना करावा लागू नये म्हणून भाजपचे आमचे पदाधिकारी दरवर्षी या कळंबोलीमध्ये या दाखले वाटप कार्यक्रमाचं आयोजन करतात. या निमित्तानं पुढाकार घेणारे आजचे अध्यक्ष अमर पाटील असतील, आधीचे अध्यक्ष रविनाथ पाटील असतील, आमचे सगळे सहकारी, या सगळ्या सहकाऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून, मी नाव दोन घेतोय पण सगळ्यांच्या प्रयत्नातून, आमच्या महिला सर्व शक्ती आहे, युवा शक्ती आहे, या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे शिबिर यशस्वी होत असतं.
निवडणुकीचा इशारा आहे.
आज भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याच्यामुळे प्रथमतः मी जे सन्माननीय नेते आमदार प्रशांतदादा ठाकूर, सभागृह नेते परेशजी ठाकूर व आमचे आधारस्तंभ लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो हा काही दाखले वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे, त्यांची आत्ताच पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये त्यांनी जो पदार्पण केला आहे आणि वर्षभरामध्ये त्यांचा अमृत महोत्सव हा साजरा करायचा असं पक्षांनी आमच्या सर्व नेत्यांनी ठरवलेले आहे. कारण की आमच्या पक्षाचे आधारस्तंभ म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांना सर्व आमचे जे नेते मंडळी आहेत त्यांना आम्ही आद अध्यक्षस्थानी व आधारस्तंभ म्हणून आम्ही त्यांना एक पाहत असतो. म्हणून त्यांचा पंच्याहत्तरवा हा वाढदिवस जो आहे तो काहीतरी जनतेला आपण एक सेवा म्हणून किंवा जनतेचे एक सेवक म्हणून जे आपण, कारण आमचे लोकनेते सातत्याने सांगत असतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याच ध्येय धोरणाप्रमाणे आम्ही आज कळंबोली शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय दाखले वाटप जे विद्यार्थ्यांना तहसील कार्यालयामध्ये सातत्याने फेरफटका जो मारावा लागतो, कधी त्यांना टायमावरती वेळेवरती जे दाखले पाहिजे असतात ते भेटत नाही. त्यामुळे आज कळंबोली शहरामध्ये आज सुट्टीच्या दिवशी देखील पूर्ण महसूलचा जो स्टाफ आहे त्यांनी आज रविवार असून सुद्धा आज कळंबोली शहरामध्ये जो वेळ दिला, मी प्रथमतः त्यांचा नायब तहसीलदार मॅडम यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की आज त्यांनी सर्व रविवारचा सुट्टीचा दिवस देखील आज त्यांनी जनतेच्या सेवेसाठी त्यांनी देखील आज वेळ दिलेला आहे.
कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे दाखले वाटप?
आज जनतेचा व विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभार मानेन की आज त्यांनी ह्या शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व आज त्यांनी सर्वांनी आज दाखले वाटपसाठी उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनलचा दाखला असेल, स्थानिक वास्तव्याचा दाखला असेल, जातीचे दाखले, आधार कार्ड, आभा कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड असे विविध प्रकारचे जे दाखले आहेत आज एक खिडकी योजनेप्रमाणे आज आपण सर्व दाखले एकाच जागी त्यांना उपलब्ध करून पूर्ण तहसील कार्यालयाचा जो स्टाफ आहे तो इथे देत आहे.